नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वात पहिले पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की लेक लाडकी योजना महाराष्ट्र ही नेमकी कोणती योजना आहे, त्यामध्ये काय काय फायदे मिळत आहे, कागदपत्र कोणती, पात्रता कोणती, यासारखी माहिती देणारे आजचा व्हिडिओचा हा मुख्य विषय आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. लेक लाडकी योजना महाराष्ट्र सरकार. महाराष्ट्र शासनाची ही एक अत्यंत चांगली लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र शासन राबवत आहे. योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहेत ते आपण आता सविस्तर जाणून घेऊयात. पहिलं उद्दिष्ट हे आहे की मुलींचा जन्मदर वाढवणे. दुसरं उद्दिष्ट हे आहे की शिक्षणास चालना देणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे. तिसरं उद्दिष्ट आहे की मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे हा एक प्रमुख उद्दिष्ट आहे योजनेचं. चौथं आहे कुपोषण कमी करणे आणि पाचवं आहे शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य करणे. असे पाच प्रमुख उद्दिष्ट घेऊन महाराष्ट्र शासनाने ही योजना आपल्या महाराष्ट्रात चालू केलेली आहे. आर्थिक लाभ नेमका कसा मुलींना भेटतो ते आपण आता जाणून घेऊयात. जन्म झाल्यावरती महाराष्ट्र शासनातर्फे पाच हजार रुपये मिळतात. इयत्ता पहिलीमध्ये मुलगी गेल्यास तिला सहा हजार रुपये मिळतात. इयत्ता सहावीमध्ये गेल्यास सात हजार रुपये मिळतात. इयत्ता अकरावीमध्ये गेल्यास आठ हजार रुपये मिळतात. वय वर्ष अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये रोख मिळतात. असा एकूण आर्थिक लाभ हा एक लाख एक हजार रुपयांचा हा त्या मुलीला होत असतो. अत्यंत मानाची आणि अत्यंत उपयुक्त अशी योजना ही महाराष्ट्र शासन राबवत आहे. यासाठी पात्रता नेमकं काय आहे, पात्रता अटी नेमके काय आहे ते आपण आता जाणून घेऊयात. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतरचा जन्म मुलीचा हा असावा. एक किंवा दोन मुली किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तरच त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. तिसरं, वार्षिक उत्पन्न त्या पालकाचं एक लाखापेक्षा कमी असायला हवे. चौथं, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड त्या पाल त्या व्यक्तीचं असावं. पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र त्या व्यक्तींकडे असावं. या पात्रता अटी या सरकारने ठेवलेल्या आहेत. आवश्यक कागदपत्र नेमके कोणते कोणते लागतात आहे ते आपण आता जाणून घेऊयात.
लाभार्थीचं आधार कार्ड, बँक पासबुक प्रत, रेशन कार्डची प्रत, शाळेचा बोनाफाईडचा दाखला, अठरा वर्षानंतरचं ओळखपत्र आणि अविवाहित स्वघोषणापत्र, जे विवाह व्हायच्या आधी जे अविवाहित मुलगी असेल तिचं स्वयं घोषणापत्र हे महत्त्वाची अट हे या योजनेमध्ये आहे. इत्यादी आवश्यक कागदपत्र या योजनेसाठी लागतात. अशा रीतीने आज आपण महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना म्हणजेच लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र शासन अत्यंत प्रभावीपणे राबवत आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्टे आपण सांगितले होते. आर्थिक लाभ कसा कसा होतो, तसेच पात्रता अटी काय आहे आणि आवश्यक ते कागदपत्रे कोणते कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले आहेत. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती त्यांना लवकर लवकर पाहायला मिळेल. आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्र शासनाच्या अशाच नवीन नवीन योजना कोणत्या कोणत्या आहेत, त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत कशा पोहोचल्या जातील याच उद्देशाने आपण हे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसार करीत आहोत. मागच्या वेळेस आपण पंचायत समिती शिलाई मशीन मोफत योजना ही नेमकी कशी आहे याबद्दलचा व्हिडिओ टाकला तर त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. त्यामुळे आता आजचा हा नवीन व्हिडिओचा विषय होता की महाराष्ट्र शासन राबवत असलेली योजना लेक लाडकी योजना नेमके या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट सरकारने काय ठेवलेले आहेत, तसेच आर्थिक लाभ त्या मुलीला काय भेटेल आणि पात्रता अटी काय, आवश्यक ते कागदपत्रे कोणते कोणते आहेत हे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्यक्ष फॉर्म भरताना संबंधित लाभार्थ्यांनी त्याची पूर्ण चौकशी करूनच फॉर्म भरायचा आहे आणि डॉक्युमेंट आपले ते डॉक्युमेंट सांगितल्याप्रमाणे ते डॉक्युमेंट आहेत का त्याची चौकशी करूनच तो कागदपत्र काढायचे आणि फॉर्म भरायचे आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.